नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. सुट्टीचा दिवस असला आणि तुम्ही घरात सर्वांना विचारलं आज भाजीला काय करू, तर काहीतरी वेगळं हीच फरमाईश येते. मग नेहमी नेहमी वेगळं असं काय करायचं, तर आज म्हटलं आपण घरात काही भाज्या शिल्लक आहे यापासूनच छान हॉटेल स्टाईल आलू पालक तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, माझ्याकडे एक पालकाची जुळी होती, ती आधी मी तोडून घेतली आणि नंतर स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेली आहे. आता पालकाची जी काही कोवळी देठं आहेत तीसुद्धा आपल्याला यामध्ये वापरायची आहे. बरेचदा घरातील लहान मुलं तसंच मोठी मंडळीसुद्धा पालक खाण्यासाठी कंटाळा करतात, तर या पद्धतीने तुम्ही त्यांना भाजी तयार करून देऊ शकता. म्हणजे अगदी न खाणारेही तुम्हाला पालक हा घ्यायला लावतील विकत. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता पालक थोडा बाजूला ठेवून घेऊया आणि इथे बघा 2 बटाटे मी साल काढून असे उभे त्याचे काप करून घेतलेले आहेत. बघा या पद्धतीने तुम्हाला आवडतील तसे केले तरी चालतील. आता हे काळे पडू नये म्हणून मी पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत. आता आपण भाजीसाठी कांदा चिरून घेणार आहोत. तर इथे एक मोठा कांदा असेल तर एकही वापरला तरीही चालेल. माझ्याकडे असे 2 मध्यम आकाराचे होते त्यामुळे मी 2 वापरलेले आहेत. आता कांदा आपल्याला छान बारीक असा चिरून घ्यायचा आहे, तर त्याची आधी पूर्ण बघा साल काढून घेते मी आणि नंतर हा कांदा आपण छान बारीक असा चिरून घेणार आहोत. आपण याचं वाटण न करता बारीक चिरून हा कांदा भाजीमध्ये वापरणार आहोत. अशा पद्धतीने आपण हा कांदा वापरल्यामुळे तो छान भाजीमध्ये चव त्याची खूप छान लागते. तर बघा असा आता बारीक बारीक चिरून घेते आणि या भाजीसाठी असं फार वेगळं काही आपण वाटणसुद्धा करणार नाही आहोत, पण तरीही अगदी बोटं चाखत ही भाजी खातील घरची सर्व मंडळी. बघा कांदा माझा चिरून झालेला आहे. आता आपण इथे एक बघा मोठा टोमॅटो घेतलेला आहे, तो टोमॅटोसुद्धा छान बारीक असा चिरून घेणार आहोत आपण. आणि बघा ही जी आपण भाजी तयार करणार आहोत तर ही भाजी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत एकदा तुम्ही नक्की करून बघा, दुसऱ्यांदा तुम्हाला ते स्वतःहून करायला लावतात ही भाजी. तर बघा भाजीसाठी मी इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 7 ते 8 मोठ्या लसूण पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे. लसूण आणि आल्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे भाजीमध्ये. आणि कोथिंबीर ताजी तर नव्हती माझ्याकडे कोथिंबीर, एक दिवस आधीचीच होती त्यामुळे मी तीच वापरलेली आहे. आता इथे बघा छोटी अर्धी वाटी एवढे मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि चमचाभर तीळ घेतलेले आहेत. शेंगदाणेही पोह्यांच्या चमच्याने म्हणाल तर इथे 2 ते 2.5 चमचे एवढे मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अर्धा तास हे पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे बघा, यामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि कोथिंबीर थोडं जाडसर बारीक करायचं आहे. तर मिक्सरमध्ये जर करायचं नसेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचूनसुद्धा घेऊ शकता. तर पाणी न टाकताच हे आपल्याला ओबडधोबड असं थोडं बारीक करायचं आहे बघा.
आता हे अशा पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपण बाजूला ठेवून घेऊया. म्हणजे अशी सर्व आपली पूर्वतयारी जर असेल तर आपण अगदी वेळेवर सुद्धा या भाजीला फोडणी देऊ शकतो. आता दुसरं एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे तीळ आणि जे शेंगदाणे घेतलेले आहेत ते पाण्यासहित यामध्ये टाकणार आहोत आणि छान बारीक असं याचं वाटण तयार करून घेणार आहोत. थोडं घट्ट वाटत असेल तर थोडंफार पाणी टाकलं तुम्ही तरीही चालेल. तर बघा तीळ होते भांड्याला, त्यामध्ये मी थोडं पाणी टाकून घेतलं आणि परत ते तीळ या भांड्यामध्ये टाकून घेतले आणि छान बारीक असं याचं वाटण तयार करायचं आहे. बघा फार जास्त मसाले किंवा असं आपण जास्त या भाजीमध्ये काही असं चमचमीत म्हणा किंवा असं मसालेदार काहीच वापरलेलं नाही. तर बघा आता हे आपण जो पालक घेतलेला आहे तो सुद्धा आपल्याला छान बारीक असा चिरून घ्यायचा आहे. जितका छान बारीक तुम्हाला चिरता येईल तितका बारीक असा हा चिरून घ्यायचा. तर बघा हा पालकसुद्धा मी चिरून घेते आणि नंतर मग आपली जी पूर्व आणखी पुढची तयारी आहे ती सुद्धा आपण करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने हा पालक चिरायचा, म्हणजे हा पालक शिजतोही छान आणि आपली जी ग्रेव्ही आहे भाजीची त्यामध्ये तो प्रत्येक घासाला लागतो. तर बघा आता आपली सर्व तयारी झालेली आहे. तर आता भाजीला फोडणी देऊया. तर एका भांड्यामध्ये 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. आता हॉटेल स्टाईल, Dhaba Style भाज्या म्हटलं की थोडं तेलाचं प्रमाण हे जास्त असणारच. तर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलं आणि छान फुटू दिलेलं आहे. आता त्यानंतर जो आपण कांदा चिरून घेतलेला होता तो सुद्धा घालणार आहोत आणि कांदा आपल्याला हलकासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता कांदा बारीक चिरून घेतल्यामुळे त्याला जास्त असा वेळसुद्धा लागत नाही शिजण्यासाठी. तर आता कांदा परतून झाल्यानंतर आपण यामध्ये जे आपण आलं लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं होतं ते आपल्याला घालायचं आहे. तर बघा भाजीमध्ये जास्त बारीक असं आलं लसूण करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं, म्हणजे भाजीला बघा एक छान अशी टेस्ट येते. तर आता हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. मी मिक्सरच्या भांड्याला असलेलं सर्व यामध्ये टाकून दिलेलं आहे, आलं लसूण आपलं बारीक केलेलं, आणि तेही आता बघा थोडं हलकंसं त्याचं कच्चेपणा निघेपर्यंत परतून घ्यायचं. आणि आता आपण जे टोमॅटो बारीक करून घेतलेलं होतं ते टोमॅटो आपल्याला यामध्ये घालायचं आहे. म्हणजे टोमॅटोही बघा छान असं जितकं आपण बारीक चिरून घेऊ शकतो तितकं बारीक चिरायचं, म्हणजे ते शिजतंही लवकर आणि बघा एक प्रकारचा आपल्या या भाजीला दाटसरपणा, चव खूप छान येते. तर बघा आता टोमॅटोही लवकर असं बघा शिजल्या गेलेला आहे. फक्त मधात एकदा मी असं पूर्ण तळापासून छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये कोरडे मसाले घालूया. तर 1 चमचा इथे मी धना पावडर घातलेली आहे, त्यानंतर हळद आणि आपल्याला इथे पाव चमचा एवढा गरम मसाला घालायचा आहे.
आता चवीप्रमाणे आपण तिखट घालणार आहोत. तर इथे मी थोडं झणझणीत अशी ही भाजी करणार आहे, त्यामुळे 1.5 चमचा तिखट घातलेला आहे. तुम्ही तिखट तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी अधिक ठेवू शकता, पण ही झणझणीत अशीच भाजी खायला खूप छान लागते. तर आता बघा, सर्व कोरडे मसाले, कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट छान असे तेलामध्ये परतून घेतल्या गेलेले आहेत. आता आपण यामध्ये बटाटे घालणार आहोत, कारण पालक तर लवकर शिजला जातो, वेळ फक्त लागतो तो बटाट्यांना. त्यासाठी सर्वात आधी आपण बटाटे यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि आता पूर्ण जे आपण मसाला तयार केलेला आहे भाजीचा, त्यामध्ये हा बटाटा आपल्याला पूर्ण असा छान कोट करून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व मसाल्यांचा फ्लेवर आपल्या या बटाट्यामध्ये उतरतो. आता आपण पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटाची एक वाफ काढून घ्यायची आहे. असं केल्यामुळे आपल्या बटाट्यांना छान असा पूर्ण मसाल्यांचा सुगंध येतो आणि चवसुद्धा येते. तर बघा, आता झाकण मी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण एकदा परत छान मिक्स करून घेणार आहोत, कारण पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे जे आपण मसाले टाकलेले आहेत ते तळाला चिटकून बसू शकतात. त्यासाठी पूर्ण आपल्याला तळापासून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला पालक जो आहे तो पालक घालणार आहोत. भाजीची पद्धत थोडी वेगळीही असली तरी चवीला मात्र अप्रतिम अशी ही भाजी तयार होते. आणि जे आपण तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत तेही आपल्याला वाटण यामध्ये आता घालायचं आहे. हे वाटण आपल्याला तेलात परतायचं नाही, ते पालकावर असंच घालायचं आहे आपल्याला. आणि आता ते सुद्धा आपण छान यामध्ये मिक्स करणार आहोत. आणि भाजीची चव आणखीनही छान अशी वाढावी यासाठी आपण यामध्ये आणखीनही एक पदार्थ घालणार आहोत. बघा, आता हे सर्व छान असं आपण मिक्स करून घेत आहोत. तर कारण सर्व जे वाटण टाकलेलं आहे ते एकसारखं सगळीकडे लागलं गेलं पाहिजे, त्यासाठी छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण भाजीची चव वाढण्यासाठी जसं तुम्हाला सांगितलेलं आहे, तर यामध्ये आता आपण दही घालणार आहोत. दही फक्त जास्त आंबट घेऊ नका, चांगलं ताजं असं दही घ्या. तर यामध्ये 3 चमचे मी दही घातलेलं आहे. गॅसची तुमची स्पीड इथे कमी ठेवायची, म्हणजे दही एखाद्या वेळी तुमचं हे फाटू शकतं, त्यासाठी इथे आपल्याला गॅसची स्पीड कमीच ठेवायची आहे. आणि छान परत एकदा पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण गरजेनुसार पाणी टाकणार आहोत. तर पाणी इथे गरम करून घेतलेलं आहे. आता मग तुम्हाला भाजी कितपत पातळ हवी आहे त्या अंदाजाने पाणी घालायचं. मला जेवढी पातळ हवी आहे तेवढं मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आणि छान असं हे एकदा आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि नंतर आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठसुद्धा घालणार आहोत. एकदा पूर्ण भाजी तयार करून घ्यायची आणि नंतर मग मीठ घालायचं, म्हणजे मिठाचा अंदाज हा व्यवस्थित येतो आपल्याला आणि त्यामुळे भाजीत मीठ कधी कमी तर कधी जास्त असं होत नाही. आता छान बघा पूर्ण हे मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता यावर झाकण ठेवते आणि आता 5 ते 7 मिनिटाची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे, ते सुद्धा गॅसची स्पीड कमी ठेवून. आता बघा इथे 7 मिनिटं झालेली आहेत. तर बघा भाजीला छान उकळीसुद्धा आलेली आहे आणि भाजीवर तेलसुद्धा बघा काय छान आलेलं आहे. आणि भाजीचा रंग पालक शिजल्यानंतर त्याचा रंग थोडा हा बदलतो आणि तुमच्या लक्षात येतं की भाजी शिजल्या गेलेली आहे म्हणून. तर बघा दाटसरपणा, रंग, तुमच्या ग्रेव्ही बघा म्हणजे किती व्यवस्थित अशी त्याला घट्टपणा असा किती छान आलेला आहे. ही भाजी बघूनच खावीशी वाटत आहे ना. आता बटाटा शिजला आहे की नाही ते सुद्धा तुम्हाला चेक करून दाखवते मी. तर आता बघा एका सुरीने मी हा तुम्हाला चेक करून दाखवते. बटाटाही व्यवस्थित असा शिजला गेला पाहिजे, म्हणजे त्याचीही चव भाजीमध्ये खूप छान लागते शिजल्यानंतर. तर बघा अशा पद्धतीने आपली ही हॉटेल स्टाईल आलू पालकची भाजी तयार झालेली आहे. आणि बघा वरून आता आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत आणि छान एकदा मिक्स करून घेणार आहोत. तर आता ही आपली तयार झालेली भाजी आपण ताटात वाढूनसुद्धा घेऊयात. तर मंडळी, जेव्हाही काही घरात असं वेगळं खायची सर्वांची इच्छा झाली तर तुम्ही ही भाजी नक्की करून बघा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी उपयुक्त वाटली किंवा आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा आपण तुमच्याच एखाद्या छानशा रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. धन्यवाद.